सर्वप्रथम आपण टाकीची घनता म्हणजे टाकीचे घनफळ काढूयात. टाकीचा आकार वृत्तचिती आहे, म्हणजेच घनफळाचं सूत्र पाय आर वर्ग एच. पाय आर वर्ग म्हणजे तळाचे क्षेत्रफळ आणि एच म्हणजे उंची. तळाचं क्षेत्रफळ आहे चौसष्ट, उंची पाच आणि त्यांचा गुणाकार येणार आहे तीनशे वीस घ मी. म्हणजे त्या टाकीमध्ये टाकीची घनता तीनशे वीस घ मी आहे, म्हणजे त्या टाकीमध्ये तीनशे वीस घनमीटर पाणी मावू शकतं. टाकीमध्ये आधीपासूनच चाळीस टक्के पाणी आहे, म्हणजे टाकीतील आधीपासूनचे पाणी बरोबर तीनशे वीस गुणिले चाळीस टक्के. चाळीस टक्के म्हणजे चाळीस छेद शंभर, शून्य शून्य गेल्यानंतर राहणार आहे बत्तीस गुणिले चार म्हणजेच एकशे अठ्ठावीस घ मी पाणी टाकीमध्ये आधीपासूनच होतं. आता अजून किती पाणी मावू शकेल किंवा किती भरायचं आहे, तर तीनशे वीस वजा एकशे अठ्ठावीस म्हणजेच एकशे ब्याण्णव घ मी आणि एक हजार नऊ गुणल्यानंतर येणार एकशे ब्याण्णव हजार लिटर.